हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक आहे MBBSच्या जागा राहिलेल्या आहेत त्या कशा भरल्या जातील किंवा अपडेट आलेला आहे त्या त्या जागा रद्द करण्यात आलेल्या आहेत. सर्व तुम्हाला इन्फॉर्मेशन आता प्रोव्हाइड करेल, कारण की MBBSसाठी देखील राऊंड रद्द झाला होता शेवटचा स्पॉट राऊंड, पण त्या जागा भरल्यात का नाही कन्फर्मेशन कुणालाच नव्हतं. सो गाईज, त्या जागा भरल्या नाही आहेत, पण आता त्या जागा भरून घेण्यात पण येणार नाही आहेत, कारण की कन्फर्म केलेलं आहे मी सर्व. त्यानुसार MBBSच्या ज्या जागा शिल्लक राहिलेल्या आहेत त्या जागा भरून घेतल्या जाणार नाहीत, त्या फक्त तशा जशा जागा शिल्लक आहेत तशाच राहणार, म्हणजे पुढचा राऊंड कोणताही होणार नाही MBBSसाठी. आलं लक्षात? MBBSच्या जागा राहिल्या होत्या, आता ते आज आपण आता डिस्कस तेच करणार आहोत. MBBSच्या जागाचं काय झालेलं आहे, उरलेल्या ज्या जागा होता त्या जाग्याचं काय झालेलं आहे, आणि CETचे फॉर्म सुटलेले आहेत PCM PCBचे, आणि विद्यार्थ्यांना थोडंसं कन्फ्युजन येत आहे की रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, तर पॅनलमध्ये करायचं आहे. मी तुम्हाला लिंक देईलच आणि आता समजून सांगेल काय काय कसं कसं करायचं आहे. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, MBBSच्या जागा 2023च्या खूप जागा शिल्लक राहिल्या होत्या, कारण की MBBSचा एक online round spot round conduct केला होता. प्रत्येक कॉलेजवरती मेल करून जागा भरून घेतल्या होत्या, पण ऑल इंडियाने तो राऊंड रद्द केला. एक साधारणतः 40 ते 50 जागा MBBSसाठी शिल्लक होत्या, 40 ते 50 जागा MBBSसाठी शिल्लक होत्या प्रायव्हेटच्या ॲज वेल ॲज गव्हर्नमेंटच्या. गव्हर्नमेंटच्या जास्त नसतील पण प्रायव्हेटच्या जास्त जागा शिल्लक होत्या. टोटली 18 ते 19 कॉलेजच्या जागा शिल्लक होत्या. त्या जागा शेवटच्या राऊंडला भरून घेतल्या होत्या, स्पॉट राऊंडला ऑनलाईन जो झाला होता यावर्षीच्या नवीन रूल वाईज, पण तो राऊंड रद्द झाला, ऑल इंडियाने तो राऊंड रद्द केला, त्यामुळे त्या जागा तशाच राहिल्या आणि पुढची प्रोसेस काय आहे कशी आहे ते त्याच्यामध्येच राहिल्या जागा. आता एक साधारणतः या महिन्याच्या स्टार्टिंगलाच एक साधारणतः 8 ते 10च्या दरम्यान, किती 8 ते 10च्या दरम्यान एक नोटीस आली होती NMC कडून, एक नोटीस आली होती NMC कडून की नोटीसमध्ये असं लिहिलेलं आहे की ऑल इंडियाच्या सॉरी महाराष्ट्रामध्ये ज्या जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, महाराष्ट्रामध्ये MBBSच्या ज्या जागा शिल्लक राहिलेल्या आहेत त्या भरून घेतल्या जाणार नाहीयेत, त्या भरून घेतल्या जाणार नाहीयेत. जशा राखीव जागा आहेत तशाच त्या जागा राहणार, जशा राखीव जागा आहेत तशाच त्या राहणार. जर कोणी मॅनेजमेंटमधून करत असेल आतमधून, जर कोणी मॅनेजमेंटमधून करत असेल आतमधून आणि जर तो विद्यार्थी किंवा कॉलेज सापडलं तर त्यांना 1 करोडचं हे काय म्हणतात त्याला पेनल्टी पडेल, त्यांना 1 करोडची पेनल्टी पडेल त्यांना.
त्यांना पे करावीच लागेल आणि रेस्टिकेट वगैरे जे काय रूल असेल तर त्या रूल वाईज केले जाईल. त्यामुळे MBBSसाठी पूर्णतः काउन्सिलिंग 2023ची संपलेली आहे. आत्ताच क्लिअर करतो मी. MBBSसाठी जे विद्यार्थी वेट करत आहेत त्यांनी आपल्या आपल्या स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करणे, कारण की पुढचा राऊंड तुमच्यासाठी होणार नाही. MBBSसाठी कुठलाही राऊंड होणार नाही, आलं लक्षात? कारण की आधीच NMCनं सांगितलेलं आहे की कुठलाही राऊंड कंडक्ट केला जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला MBBSसाठी काही होप्स नाही आहेत, आता सांगतो तुम्हाला. आणि जे विद्यार्थी रिपीट करत आहेत त्यांना एक्स्ट्रा स्टडी करावी लागेल, कारण की विद्यार्थी वाढणार आहेत. तर साधारणतः MBBSमध्ये 15 ते 20 मार्कांनी कट ऑफ वाढू शकतो. 15 ते 20 मार्कांनी कट ऑफ 2024साठी वाढू शकतो. आलं लक्षात? अगोदरच NMCनं सांगितलेलं आहे की ज्या जागा शिल्लक राहिल्या होत्या त्या जागा तशाच तशा राखीव राहिल्या जातील, व कुठल्याही जागा भरून घेतल्या जाणार नाही आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी वेटिंगवरती होते त्या विद्यार्थ्यांना थोडंसं निराशाच आहे, कारण की राऊंड होणार नाही आहेत, जागा भरून घेतल्या जाणार नाही आहेत. जशा जागा शिल्लक आहेत तशा जागा शिल्लक राहतील. आलं लक्षात? MBBSची काउन्सिलिंग 2023ची संपलेली आहे. आता BMSची देखील तीच प्रॉब्लेम सुरू आहे, पण BMSसाठी पण आयुष काउन्सिलिंग जर अशीच नोटीस काढली, ज्या जागा राखीव आहेत तशाच भर राहिल्या जातील, तर साधारणतः 300-400 जागा राखीव राहू शकतात. पण तसं नाही होणार, स्पॉट राऊंड होऊ शकतो BMSसाठी. पाहू आता पुढचे अपडेट काय येतात, कसं होतात. आलं लक्षात? सो MBBSचं तुम्हाला समजलं की MBBSचे राऊंड संपलेले आहेत. MBBSचा कुठल्याही प्रकारची जागा कशाही प्रकारे भरली जाणार नाही. आलं लक्षात? कारण की जर भरत असतील तर तुम्हाला पेनल्टी पे करावी लागेल. आलं लक्षात? आता राहिला प्रश्न 2024च्या CETचा. आलं लक्षात? 2024च्या CETचे मी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. 2024साठी एंट्रन्स एक्झामसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. PCB असेल, PCM असेल, MC असेल, MB असेल, यांच्यासाठी एकच रजिस्ट्रेशन आहे गाईज. यांच्यासाठी CET सेलवरती एकच रजिस्ट्रेशन आहे. यांच्यासाठी CET सेलवरती एकच रजिस्ट्रेशन आहे. ते तुम्हाला केअरफुली करायचं आहे. 10वीची इन्फॉर्मेशन, 12वीची इन्फॉर्मेशन केअरफुली तुम्हाला भरायची आहे. आणि आता सांगतो तुम्हाला, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता, ज्यावेळेस तुम्ही बेसिक रजिस्ट्रेशन करताल, पहिल्यांदा बेसिक रजिस्ट्रेशन करायचे. ज्यावेळेस तुमचं बेसिक रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल त्यानंतर मग तुम्हाला CETचा पोर्टल दिसेल, CETचं पोर्टल दिसेल तुमच्याच लॉग इनमध्ये CETचं पोर्टल दिसेल. त्यामध्ये UG असेल, PG असेल आणि इतर एंट्रन्स एक्झाम असेल, तर त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन अप्लाय करायचं आहे CETसाठी. त्यामुळे CET सेलवरती तुम्हाला पहिल्यांदा अगोदर बेसिक रजिस्ट्रेशन करायचं आहे. बेसिक रजिस्ट्रेशन केअरफुली करा, कारण की एडिट ऑप्शन दाखवत नाही, एडिट ऑप्शन दाखवत नाही. सो ज्या जे विद्यार्थी CET कोणती का परीक्षा देणार, दहावीच्या ह्याच्यावरती तुम्हाला जे नाव मेन्शन केलेलं आहे, दहावीच्या ह्याच्यावर, दहावीच्या मार्कशीटवरती तुमचे जे नाव मेन्शन केलेलं आहे तेच तुम्हाला फॉर्ममध्ये भरायचं आहे, पहिल्या बेसिक फॉर्ममध्ये बरं का, CET सेलच्या. मी तुम्हाला लिंक पाठवतो, त्याच्यानुसार तुम्ही लिंकवर ओपन करून करू शकता. आलं लक्षात? कारण की फॉर्म एडिट होत नाहीये, मी चेक केलं, एडिट फॉर्म होत नाहीये, त्यामुळे तुम्ही फॉर्म बेसिक रजिस्ट्रेशन करत आहात ना तर केअरफुली करा आणि सर्व इन्फॉर्मेशन दहावीची असेल बारावीची इन्फॉर्मेशन असेल सर्व बरोबर द्या, कारण की तुम्ही जे बेसिक इन्फॉर्मेशन भरताल ती ॲटोमॅटिक CET sale, CET चे फॉर्म तुम्ही जे भरणार ना रजिस्ट्रेशन, त्याला ॲटोमॅटिक घेतली जाणार ती, ॲटोमॅटिक घेतली जाणार ती इन्फॉर्मेशन, तुम्हाला तिथं देखील टाईप करायची गरज नाही पडणार. म्हणून तुम्हाला सांगतो मी, बेसिक रजिस्ट्रेशन तुम्ही करत आहात तर खूप केअरफुली करा, कारण की तीच इन्फॉर्मेशन तुमची कॅरी फॉरवर्ड पुढे होणार आहे. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा, मी माझा खाली नंबर दिलेला आहे. आणि आता समजलं ना तुम्हाला, MBBSचा कुठलाही राऊंड होणार नाही आहे, BMSचा राऊंड होऊ शकतो आणि CETचे रजिस्ट्रेशन तुम्ही करून घ्या आणि जवळचे सेंटर द्या तुमचे. त्यानंतर पुढचे अपडेट मी तुम्हाला लवकरच देईल. काय अडचण वगैरे असेल मला तुम्ही कॉल करू शकता. Bye guys.